22-23 जानेवारीला राष्ट्रीय पदाधिकारी बैठक, त्यामध्ये प्रदेश अध्यक्ष आणि आम्ही त्या बैठकीला होतो. केंद्रीय बैठक झाल्यानंतर राज्याची बैठक आज झाली आणि या बैठकीमध्ये लोकसभा निवडणुकीची जी तयारी आहे ती कशा पद्धतीने करावी, 51% मतं घेण्याकरता संपर्क ते समर्थन अभियान कशा पद्धतीने करावं, मोदींच्या नेतृत्वातल्या 10 वर्षाच्या योजना, गरीब कल्याण, मध्यमवर्गीय कल्याणाच्या योजना या समाजाच्या शेवटच्या व्यक्तीपर्यंत पोहोचवण्याकरता आणि ज्या पोहोचल्या आहेत त्या योग्य पद्धतीने सुरू आहे का, आज विश्वकर्मा योजनेची चर्चा झाली. नमो चषक आम्ही करतो आहे. प्रत्येक विधानसभेमध्ये 50,000 युवकांना नमो चषकच्या माध्यमातून मैदानी खेळ खेळवण्याचा खेळ ते खेळणार आहेत. महिलांचे मोठ्या प्रमाणावर कार्यक्रम आम्ही रचना केली आहे आणि त्यामुळे एकंदरीत संघटनात्मक ही बैठक होती आणि या बैठकीतनं 45+ जागा महायुती जिंकेल असा विश्वास आम्हाला आहे. आणि त्याकरता जी तयारी करावी लागतं ती तयारी आम्ही केली आहे. या बैठकीमध्ये सकाळी मी माननीय एकनाथ शिंदेजी राज्याचे मुख्यमंत्री यांच्याही चर्चा केली. माननीय राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष सुनील तटकरे साहेबांशी सोबत चर्चा झाली आणि भारतीय जनता पक्षाच्या आजच्या बैठकीतही चर्चा झाली. माननीय आमचे नेते देवेंद्रजी यांच्यासोबतही चर्चा केली. 14 जानेवारीला आम्ही राज्यभर 14 जानेवारीला राज्यभर महायुतीचे 11 पक्षाचे जिल्हास्तरीय मेळावे एका दिवशी होणार आहे. राज्याच्या सर्व 36 जिल्ह्यामध्ये हे मेळावे होतील आणि यामध्ये जे जिल्हास्तरीय आमचे नेते आहेत, काही राज्यस्तरीय नेते या कार्यक्रमाला राहतील. आमचे त्या त्या जिल्ह्याचे पालकमंत्री असतील, राष्ट्रवादीचे, शिवसेनेचे, भाजपाचे पालकमंत्री असतील, हे सुद्धा त्या मेळाव्याला राहतील. आणि महायुतीचे जिल्हास्तरीय मेळावे 14 तारखेला रविवारी होतील, 14 जानेवारीला. आणि मग विभागस्तरीय मेळावे जानेवारीच्या शेवटच्या आठवड्यात होईल आणि मग फरवरी महिन्यामध्ये राज्याचा मोठा मेळावा होईल, अशी योजना आम्ही या ठिकाणी केली आहे. आणि त्यामुळे महायुतीमध्ये ज्यांना ज्यांना जी सीट जाईल त्या सीटमध्ये भारतीय जनता पार्टीचा जो रोल आहे 51% मतं घेण्याचा, एकनाथ शिंदेजीकडे ज्या सीट जाईल त्यांना भारतीय जनता पार्टी पूर्ण ताकद देणार आहेत, अजित पवारजीकडल्या सीटला भाजपा पूर्ण ताकद देणार आहे आणि आमच्या महायुतीची पूर्ण ताकद भाजपच्या उमेदवाराला आम्ही मागणार आहोत. आणि त्यामुळं एकंदरीत महायुतीमध्ये जे काही जागा वाटप होईल त्या जागा वाटपामध्ये आम्हाला ज्या जागा मिळतील उद्धव ठाकरे या एकनाथ शिंदेला मिळतील आणि माननीय अजितदादांना मिळतील, त्या सीटवर आम्ही 100% विजय जिंकू, विजय होऊ असा आम्ही प्रयत्न करणार आहोत. याकरताही बैठक होती.
सर, एकीकडे तुम्ही लोकसभा निवडणुकीची तयारी करताय, दुसरीकडे राम मंदिरचा देखील मुद्दा आहे. उद्धव ठाकरेंनी थेट देवेंद्र फडणवीस यांच्यावर टीका केलेली आहे. ते म्हणाले देवेंद्र फडणवीस बाबरीवर चढले त्यामुळे तो ढाचा पडला असावा, असं त्यांनी परत टीका केली.
नाही, असे उपरोधिक बोलून किंवा टीकात्मक बोलून उद्धव ठाकरे हे पुन्हा जनतेच्या मनामध्ये त्यांचा जे काही राहिलेली थोडीशी इमेज आहे, जे काही जनतेच्या मनात थोडा त्यांच्याबद्दलचा राहिलेला प्रेम आहे तेही कमी करतात आहे असं मला वाटतं. कारण देवेंद्रजी असे नेते आहेत की ज्यांनी कारसेवेमध्ये आपलं संपूर्ण त्या ठिकाणी योगदान दिलं आहे आणि हे पूर्ण महाराष्ट्राला आणि संपूर्ण कारसेवकांना देवेंद्रजींच्या योगदानाबद्दल माहिती आहे. त्यांच्यावर टीका करून उद्धव ठाकरे हे आपली कमीपणा करतात आहे असं मला वाटतं.
असं सुप्रिया सुळे जे आहे ते वारंवार टीका जे आहे ते देवेंद्र फडणवीस यांच्यावरती करताना पाहायला मिळतं. त्यांनी आजही म्हटलेलं आहे की आतापर्यंत जे गृहमंत्री जे झाले त्यामध्ये सगळ्यात निष्क्रिय गृहमंत्री जे आहेत ते फडणवीस आहेत, असे थेट त्यांनी टीका केली.
महाराष्ट्राची जनता एका बाजूने म्हणताय की देवेंद्रजी सर्वात उत्कृष्ट गृहमंत्री आहे आणि एकट्या सुप्रिया ताई म्हणतात आणि त्यांचे काही लोक म्हणतात की देवेंद्रजी हे कमजोर गृहमंत्री आहे. तर मला वाटतं जनता निवडणुकीच्या माध्यमातून दाखवेल देवेंद्रजी सारखा एक अष्टपैलू कर्तृत्वाचा धनी नेता आणि ज्यांना संपूर्ण 5 वर्ष मुख्यमंत्री म्हणून ज्या पद्धतीने त्यांनी गृह खातं आणि आत्ताही गृह खातं त्यांच्या काळामध्ये कन्व्हिक्शनचा रेट जो आहे, शिक्षेचा रेट जो आहे, गुन्ह्याचा रेट जो आहे, ज्या पद्धतीनं गुन्ह्यातून शिक्षा देणे, शेवटी गुन्हा पकडणे, त्याला शिक्षेपर्यंत पोहोचवणे, यापूर्वीच्या काळात बघितलं ना आपण 2.5 वर्ष कसे गृहमंत्री होते, 100-100 कोटीच्या प्रकरणात गृहमंत्र्याला जेलमध्ये जावं लागलं, कसे गृहमंत्री होते त्यांच्या पक्षातले हे तर बघितलं आपण. आणि त्यामुळं खरं तर आपला आरसा बघितला पाहिजे. ज्यांनी टीका केली त्यांनी देवेंद्रजीवर टीका करताना विचार करून टीका केला पाहिजे. देवेंद्रजीवर आपण जेव्हा टीका करतो तेव्हा 1000 लोक तुम्हाला ट्रोल करतात याची काळजी घेतली पाहिजे, लाखो लोक तुम्हाला ट्रोल करतात याची काळजी घेतली पाहिजे. कारण देवेंद्रजींनी ज्या पद्धतीने महाराष्ट्र हा सुरक्षित केला आहे, महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये आतापर्यंत कधी झाला नाही एवढा सुरक्षित महाराष्ट्र देवेंद्रजींच्या काळामध्ये आहे.
सर, जनतेसमोर असंख्य प्रश्न आहेत, मात्र सरकारने घर फोडणं, पक्ष फोडणं याच्याकडे लक्ष न देता आता लोकांकडे लक्ष दिलं पाहिजे.
असं आहे, ज्यांना आपलं घर सांभाळता येत नाही, आपले माणसं सांभाळता येत नाही, तेव्हा दुसऱ्यावर टीका करतात. आम्ही कधीही कुणाकडेही आमच्या पक्षात या असं निमंत्रण द्यायला गेलो नाही. आजही बघा, आजही भारतीय जनता पार्टीचं कार्यालय पूर्ण भरून आहे. शरद पवार साहेबांकडले, उद्धव ठाकरेंकडे आणि मोठ्या प्रमाणावरचे लोक या ठिकाणी पक्षामध्ये आले. यांच्याकडे आम्ही गेलो होतो का आमच्या पक्षात या? त्यांनी भारतीय जनता पार्टीचं कार्यालय गाठलं आणि त्यामुळं छोटे असो की मोठे असो, आमच्याकरता प्रत्येक मतदार हा महत्वाचा आहे. आणि मोदीजींच्या नेतृत्वामध्ये मोदीजींनी जो संकल्प केला आत्मनिर्भर भारताचा, मोदीजींनी जो संकल्प केला जगातला सर्वोत्तम भारत निर्माण करण्याचा, 2024 ते 29 हा काळ भारताकरता ज्या पद्धतीने या जगामध्ये महत्वाचा असणार आहे, आपला भारत 2047 जे काही संकल्प करतोय तो या 5 वर्षात होणार आहे. त्यामुळं जे जे कोणी लोक भारतीय जनता पार्टीत येतील किंवा येत आहे त्यांचं या दुपट्ट्याने स्वागत आहे. आम्ही ज्यांना ज्यांना यायचं असेल, ज्यांना ज्यांना त्यांचं सर्वांचं स्वागत आहे. मोदींच्या नेतृत्वामध्ये त्यांनी काम करावं एवढंच आमचं म्हणणं आहे.
मोदींच्या गॅरंटीवरती एकच गॅरंटी आता आहे की ते पुन्हा येणार नाहीत असं राऊत म्हणतात.
काय
एकच गॅरंटी आता राहिली आहे शिल्लक की मोदी पुन्हा देशात येणार नाहीत असं संजय राऊत आता म्हणतात.
हे तर राजस्थानमध्ये म्हटलं होतं, छत्तीसगडमध्ये म्हटलं होतं, मध्य प्रदेशमध्ये म्हटलं होतं. शेवटी मोदीजी हे सूर्यासारखे तेजोमय आहे आणि कुठं सूर्य, कुठं त्या ठिकाणी बिना लाईट असलेला दिवा. आणि त्यामुळं मला आता यावर काही बोलायचं नाही, नितेश राणे बोलतील योग्य वेळी. पण मोदीजींची बरोबरी करायला अहो जगातल्या 150च्या वर देशांनी मोदीजी सर्वात उत्कृष्ट प्रधानमंत्री असं म्हटलं आहे. जगातल्या 78% जनता म्हणते आहे की मोदीजी हे जगातले सर्वोत्तम नेते आहे आणि जगातल्या 14 देशांनी मोदीजींना त्यांच्या देशाचा सर्वोत्तम पुरस्कार दिला आहे. असे कुठले प्रधानमंत्री बघितले का आपण की दीपावलीच्या दिवशी, लक्ष्मीपूजनाच्या दिवशी ते आपल्या घरी लक्ष्मीपूजन न करता, बाकी लोक जे तोंडाच्या वाफा फेकणारे आहे ना ते आपल्या घरी लक्ष्मीपूजन करतात, पण दीपावलीच्या दिवशी आमचे नेते मोदीजी हे -33 डिग्रीमध्ये आमच्या जीवाचं रक्षण करणाऱ्या त्या ठिकाणी सोल्जर सोबत त्या ठिकाणी दीपावली साजरी करतात. जगातला कधी इतिहास बघितला का आपण? आणि त्यामुळं हे तोंडाच्या वाफा फेकतात आहे दिवसभर स्क्रीनवर राहण्याकरता. तुम्ही त्यांना सकाळी जाता भेटायला, तर तुम्हाला बातमी पाहिजे असतं, तुम्ही बातमी घेऊन येता, त्यानंतर आमची बातमी घेता. खरं तर हे बातमी घेतली पाहिजे, पण मोदीजीची तुलना मात्र कोणाची करू नका.
महायुतीला की राम मंदिराच्या लोकार्पण सोहळ्याच्या या दिवशी आहे त्या निमंत्रणाची मला आवश्यकता नाही, याचा राजकीय इव्हेंट भाजपकडून केला जातोय.
आम्ही काही इव्हेंट करत नाही आहे. खरं तर 140 कोटी जनतेला 22 जानेवारीची, 140 कोटी जनता 22 जानेवारीची वाट बघताय. 140 कोटी जनता हा भारतीय वाट बघतात आहे. परवा मला सोलापूरमध्ये, माढामध्ये, त्या ठिकाणी फलटणमध्ये 150 मुस्लिम समाजाच्या लोकांनी प्रभू रामचंद्राच्या फोटोनी माझ्या हातात देऊन त्यांनी माझ्या हातात त्या ठिकाणी अयोध्येच्या राम मंदिराबद्दल आपल्या भावना व्यक्त केल्या. म्हणजे मुस्लिम समाजाचे 150 परिवार फलटणमध्ये मला भेटून प्रभू रामचंद्राची त्या ठिकाणी फोटो देऊन येणाऱ्या 22 जानेवारीच्या शुभेच्छा दिल्या. ही परिस्थिती आहे महाराष्ट्र देशामध्ये. या ठिकाणी कोणी मुस्लिम हिंदू याबद्दलचा विषय नाही आहे. मुस्लिम समाजाने त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात स्वागत केलं 22 जानेवारीचं. आणि ज्यांच्या पोटात दुखतं आता की 22 जानेवारी हा दिवस, कारण हेच म्हणायचे, हेच उद्धव ठाकरे हे म्हणायचे, एक काळ असे म्हणायचे जेव्हा आमच्यासोबत होते तेव्हा हम राम मंदिर वही बनाएंगे, आमचा नारा आहे. आणि मग सांगायचे आमच्या विरोधात गेल्यावर हे भाजपवाले हे राम मंदिर बनाएंगे लेकिन तारीख नहीं बताएंगे. आता तारीख आली तर आता म्हणतात हे भांडवल करताय. अहो, प्रभू रामचंद्राच्या इतक्या चांगल्या सोहळ्यामध्ये, आनंदमय सोहळ्यामध्ये तुम्ही राजकारण करताय आणि तुमचं राजकारण तुम्हाला लखलाभ आहे. पण या देशातला सर्व समाज 22 जानेवारी जानकी 22 जानेवारीला जगातली सर्वात मोठी दीपावली होणार आहे, या दीपावलीची वाट बघताय.
सर, महायुतीच्या या ह्याला मनसेचं इंजिन लागेल का? कारण मनसेमधले एका नेत्याने असं सांगितलं की राजकारणात काही होऊ शकतं, जर का भविष्यात ठरलं तर असं होऊ शकतं, असं एक मनसेचे नेते म्हणतात.
आतापर्यंत राज ठाकरे साहेबांशी आमची काही चर्चा झाली नाही. ते आमचे मित्र आहेत, मी त्यांच्याकडे जातो, ते आमच्याकडे येतात, पारिवारिक संबंध आहेत. पण युतीबद्दल अशी कुठलीही चर्चा राज साहेबांसोबत झाली नाही आणि आमची कोणाशीच झाली नाही.
सर, शेवटचा प्रश्न, महाविकास आघाडीत लोकसभा निवडणुकीच्या आधीच धुसफूस पाहायला मिळते. काँग्रेस आणि उद्धव ठाकरे गटात जागा वाटपावरून धुसफूस झालेली आहे.
इंडी आघाडी आणि महाविकास आघाडी हे कधी एकत्र राहू शकत नाही, कारण त्यांचा अजेंडा मोदीजींना हरवण्याचा आहे. त्यांचा देशाच्या विकासाचा अजेंडा नाही आहे, महाराष्ट्राच्या विकासाचा अजेंडा नाही आहे. त्यांना एकच शत्रू दिसते आहे, मोदीजी. आणि अशा राजकारणाला कधी लोक साथ देत नाही. विकासाच्या राजकारणाला लोक साथ देतात. जनतेला माहिती आहे, गरीबातल्या गरीबाला माहिती आहे, मध्यमवर्गीय व्यक्तीला, श्रीमंताला माहिती आहे, या देशाला जगातला सर्वोत्तम भारत निर्माण करण्याची क्षमता कुणामध्ये आहे तर मोदीजीमध्ये आहे. त्या प्रत्येक मतदाराला माहिती आहे. आणि म्हणूनच मी 35 लोकसभेमध्ये प्रवास करून आलो.
या सर्व लोकसभेमध्ये 47,412 लोकांना भेटलो. 16 लोक सोडले तर सर्वांनी मोदीजींना मत देण्याचं त्या ठिकाणी जाहीरपणे त्या ठिकाणी मला म्हटलं. मुंगफल्ली विकणारी महिला असो, त्या ठिकाणी पाणीपुरी विकणारा एक छोटे पाटल्यावरचे लोक असो, सर्वसाधारण गरीब माणसाला काही नको आहे, त्याला मोदीजी प्रधानमंत्री पाहिजे आहे, या भावना जनतेच्या आहे. आणि म्हणूनच 3 राज्यात तुम्ही यश बघितलं, महाराष्ट्रात सुद्धा इतकं मोठं यश आम्हाला मिळणार आहे की हे जे सकाळचा भोंगा आहे आणि हे दुपारचे भोंगे आहे हे सारे बंद पडणार आहे आणि लोकसभेनंतर साऱ्या तलवारी म्यान होणार आहे.